श्री स्वामी समर्थ. कोणत्या स्त्रिया आयुष्यभर गरीब राहतात? पैसे कोणाला मिळतात? समुद्रशास्त्रानुसार महिलांच्या पोटाचा आकार आणि त्यावरील रेषा त्यांच्या स्वभावाबद्दल आणि भविष्याबद्दल बरेच काही सांगतात. जाणून घ्या कोणत्या प्रकारच्या पोटाच्या रेषा असलेल्या महिला भाग्यवान असतात. पोट हा आपल्या शरीराचा एक महत्त्वाचा भाग आहे. समुद्रशास्त्रामध्ये यावर बरेच संशोधन केले गेलेले आहे आणि कोणता आकार, रेषा आणि चिन्ह असलेल्या व्यक्तीचा स्वभाव आणि भविष्य काय असू शकते हे सांगितलेले आहे. समुद्रशास्त्रामध्ये पुरुषांसोबतच महिलांच्या पोटाशी संबंधितही विशेष गोष्टी सांगण्यात आलेल्या आहे. पुढे जाणून घ्या कोणते पोटाचे आकार असलेली स्त्री कशी भाग्यवान असते आणि कोण भाग्यवान नसते. एक. महिलांच्या पोटावर म्हणजेच नाभीभोवती केस असणे शुभ नाही. अशा महिलांना त्यांच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागते. अशा स्त्रीचा जन्म राजाच्या घरी झाला तरी ती आयुष्यभर कोणत्या ना कोणत्या कारणाने त्रासलेलीच असते, यात शंका नाही. दोन. ज्या स्त्रीच्या पोटावर रेष असते तिचे आयुष्य जास्त असते. ज्याच्या पोटावर दोन रेषा असतात तो श्रीमंत असतो आणि सर्व सुखांचा उपभोग घेतो. ज्या स्त्रीच्या पोटावर तीन रेषा असतात ती स्वतःच्या बळावर नाव कमावते. तीन. ज्या स्त्रीच्या पोटावर चार रेषा असतात ती आनंदी स्वभावाची असते, म्हणजेच ती खाण्यापिण्याची खूप शौकीन असते आणि तिला एक नाही तर अनेक पुत्र असतात. अशा स्त्रीच्या आयुष्यात पैशाची कमतरता नसते आणि त्या त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगतात. चार. ज्या स्त्रीचे पोट घागरीसारखे असते ती बहुतेक वेळा आजारीच असते. त्यात आयुष्यात अनेकदा अपमानाला सामोरे जावे लागते. अशा महिलाकडे कितीही पैसा असला तरी त्या गरीबच असतात. त्यांच्या हाती आशीर्वाद नाही. पाच. ओटीपोटावर अस्तर असलेली दाट मऊ त्वचा. ज्या महिलाचे पोट स्पर्शास मऊ, पातळ आणि कमी रुंद असते त्या भाग्यवान असतात आणि त्यांच्या जीवनातील सर्व सुखांचा उपभोग घेतात. त्याला खाण्यापिण्याचीही खूप आवड असते.
सहा. जर नाभीच्या खाली रेषा असेल आणि ती पुढे जाऊन त्रिशूळसारखी झाली तर अशी स्त्री आपल्या आयुष्यात खूप नाव कमावते. ती शास्त्राची जाणकार असून गुप्त ज्ञानाची जाणकार आहे. अनेक वेळा अशा महिला मोठ्या सरकारी पदावरही असतात. कावळ्यांच्या या संकेतांकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका, कोसळेल संकटाचा डोंगर. हिंदू धर्मात शकून अपशकून यांना फार महत्त्व आहे. प्रत्येक कार्याच्या आधी घडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींना भविष्यातील घटनांशी जोडून पाहिलं जातं. शास्त्रात प्राण्या पक्ष्यांशी संबंधित अनेक शकून आणि अपशकून सांगण्यात आलेले आहे. या प्राण्यांमध्ये मांजर, गाय, कुत्रा, पक्षी इत्यादींचा समावेश आहे. ज्योतिषशास्त्रात कावळ्याशी निगडीत अनेक शकून आणि अपशकून सांगितले गेलेले आहे. त्याबद्दल जाणून घेऊया. कावळ्याद्वारे दिले जाणारे शुभ संकेत. एक. प्रवासाला निघालेल्या व्यक्तीच्या समोर कावळा आवाज करून गेला तर त्या व्यक्तीचे काम यशस्वी होते. दोन. कावळा पाणी भरलेल्या भांड्यावर बसलेला दिसला तर धनधान्यात वृद्धी होते. तीन. कावळ्याच्या चोचीत अन्नाचा किंवा मांसाचा तुकडा दिसला तर चांगले फळ प्राप्त होते. चार. कावळा गायीच्या पाठीवर बसून आपली चोच रगडताना दिसल्यास उत्तम भोजनाची प्राप्ती होते. पाच. कावळा आपल्या चोचेत कोरडं गवत घेऊन जाताना दिसल्यास धनलाभ होतो. सहा. कावळ्याच्या चोचेत फूल पानं दिसल्यास माणसाची इच्छा पूर्ण होते. सात. कावळा धान्याजवळ बसलेला दिसल्यास धान्य लाभ होतो आणि गाईच्या डोक्यावर बसलेला दिसल्यास प्रियजनांची भेट होते. आठ. उंटाच्या पाठीवर कावळा दिसल्यास यात्रा कुशल होते. नऊ. डुकराच्या पाठीवर कावळा बसलेला दिसल्यास प्रचंड संपत्ती मिळते. दहा. जर कावळा धुळीत लोळताना दिसला तर त्या जागी पाऊस पडण्याची शक्यता असते. कावळ्याद्वारे दिले जाणारे अशुभ संकेत. एक. जर अनेक कावळे एखाद्या गावात एकत्रितपणे आवाज करीत ओरडत असतील तर त्या गावावर एखादे संकट येणार आहे असे मानले जाते.
दोन. एखाद्या घरावर कावळ्यांचा समूह येऊन आवाज करत असेल तर घराच्या मालकावर विविध संकटं एकाच वेळी येण्याची शक्यता आहे. तीन. एखाद्या मनुष्याच्या अंगावर कावळा येऊन बसला तर त्याच्या पैशाची हानी होते. चार. उडणाऱ्या कावळ्याने एखाद्या व्यक्तीला चोच मारली तर त्या व्यक्तीला आजार होण्याची शक्यता असते. पाच. कावळा पंख फडफडत कर्कश आवाज करीत गेला तर तो अशुभ संकेत असतो. सहा. जर कावळा आकाशाकडे तोंड करून कर्कश आवाज करीत असेल तर तो मृत्यूचा संकेत आहे असे मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.